हाय गाईस, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेतच झालं पाहिजे. कसे होते चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर मी चालले सोडायला सोनूला डान्स क्लासला. तुम्ही पण बघू शकतात. सोनू आपला जातो 5 वाजता आणि 6:30ला घरी येतो. चला आपण जाऊया सोनूला सोडायला.
हा 6:30 वाजता घरी होतो.
चालतच जातो गाईज. हे बघा, आत्ताच आम्ही निघालेलो आहे बिल्डिंगमधून आमच्या आणि आता जायचं आहे सोनूला क्लाससाठी. आणि क्लायमेट कसं पाण्यासारखं होतंय बघा, मस्तपैकी गारगार वाटतंय, बघू शकता तुम्ही. चला तर भेटूया थोड्याच वेळात. तर बघा आता सोनूला घेऊन चालली आहे.
हे बघा गाईस, कुरकुरेमध्ये मला हे दिसले.
सोडताना काही video नाही दाखवला मी तुम्हाला, विसर पडते मला सारखी सारखी video काढायची. हे बघा रस्त्याचं काम वगैरे चालू आहे.
कुरकुरेमध्ये मला मजबूत गोटी मिळली आहे बघा.
हे बघा सेकंड बॅच भरते हे बघा.
खेळणी खेळणी
चला आता घरी भेटूया. तर गाईज आज बनवणार आहे मी सँडविच. सँडविचसाठी थोडासा लागणारा सामान घेऊया,
सँडविच सँडविच.
लागणारा थोडासा सामान घेऊया आणि तसंच जाऊया पुढे. काय घेतलं काय नाही मी तुम्हाला सगळं दाखवणार video. चला तर सोनू काय डान्स केला मग आज? हा
मलाच नाही माहित ते हे वालं.
मी नाही माहिती काय
अरे ते नाही का,
बोल, काय पटकन बोल. चला तर गाईज भेटूया घरी.
मम्मी सँडविच बनवती बघा बघा, पहिले वडे गोला. का म्हणते मम्मी?
सँडविच बनवून झाले गाईज आणि तुम्हाला दाखवायचं राहिलं तर आता बघू शकता तुम्ही माझं सँडविच रेडी आहे.
दे डोरी जावेला. बघा मस्त सँडविच दाखव चुन्नी मामा
चल चटणी घे एका वाटीत आणि चल.
आणि सॉक्स
सॉस कशाला पाहिजे?
बघ. हा हा गाईस, हा हा मम्मी काय केलं तिने? वा, हे सँडविच दिलं का
मला फक्त तुझ्या हातात मीठ दिसलं ना का, म्हणून ये ना का खाणं का थोडं चहा पिते.
मम्मी? मला शिव नको
हे बघा गाईस, अशा प्रकारे मस्त बनवलेले हिरवी
सोनू.
हात काढ ना.
हिरवी चटणी. आणि बघा
किती दिवसापासून इच्छा तर आता झालेलं आहे आमचं सँडविच आणि गरम गरम आपण सर्व केलेला आहे आणि आपण टेस्ट पण घेणार आहोत या सँडविचची.
हे बघा, हिरवी चटणी आहे. दाखव.
तर बघूया. घे ना मग.
शेव नको, शेव नको, शेव नको.
चीज आहे त्याच्यात.
ठीक आहे.
धर ना आता.
अजून एक कोण
बघा
बोलू नको, तसंच खा.
काय काय आहे ते तर काय?
तर हे बघा, एकच नंबर.
सोनू टेस्ट करून दाखवत आहे.
गरम आहे, गरम आहे. घ्या तुम्ही.
हे बघा गाईस, आपण मगाशी खाल्लं होतं आणि आपण कसं बनवते ते दाखवत आहे. हे बघा, 4 स्लाइस घेतले, तिथे 2 आहे, दाखव.
दाखवण्याचं राहून गेलं पाणीच्या गडबडीमध्ये आमचं.
इथे 2 स्लाइस आहे. आपलं पाणी आलं होतं गाईस, आहे ना, पाणी आलं होतं ना बाई?
हे बघा, बघू शकता कारण
पाणीच्या, हे बघा, पाणीच्या गडबडीमध्ये सगळं राहून गेलं, कारण का आपल्याकडं 4 दिवसांनी पाणी येतं गाईस, त्याच्यामुळे आम्ही पाणीच्या गडबडीत ठेवून दिलं.
गाईस
आता परत कुसुमताई
गाईस, हे बघा, चार ब्रेड घ्यायचे, त्याला अमूल बटर लावायचा आणि काकडी,
टमाटा,
हा काकडी, टमाटा, कांदा, अजून चटणी,
कांदा आणि ही आहे बटाट्याची, ही आहे बटाट्याची भाजी आहे ना हो.
हा चटणी,
बटाट्याची भाजी आणि चटणी असं टाकायचं.
आणि हे बघा चटणी, हे बघा तुमच्या कुसुमताई आता पावाला चटणी लावत आहे, बघा बघू शकता ग्रीन चटणी.
ग्रीन चटणी बनवा.
हे बघा, हे बघा मस्तपैकी.
मला आवडलं.
हा,
कांदा, बटाटा, टमाटा काय नको टाकू.
हे बघा अशा प्रकारे ग्रीन चटणी लावत आहे.
चीज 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 चीज, मग वरतून चीज टाकायचं आणि झाला आपला. हे त्या मावशीने दिले, हे बनवायसाठी एका मिनिटात तयार होतो गाईस. बघा गाईस, असं वाटतं खाऊन घ्या पटापट.
वरतून बी राहू दे चटणी ना.
हे बघा अशा प्रकारे आता हे चटणी लावलेली आहे 4 स्लाइसला.
निघते का बरं?
हा, हे घे.
मस्त आहे.
इथून स्टॉप करत जा ना तोपर्यंत.
हे बघा आता आपण बटाट्याची चटणी टाकत आहोत त्याच्यामध्ये. हे बघा घरगुती झटपट सँडविच. बघा असे चारही पावामध्ये आपली चटणी जाणार आहे, दोनच पावामध्ये सॉरी.
दोनच.
आणि हे बघा अशा प्रकारे कांदा टाकला जात आहे, हे बघा मस्त. आणि त्याच्यावर आता काकडी, हे बघा, हे बघा, आणि त्याच्यावर येईल टमाटा ना हो. आणि हे बघा हे भांडं आहे, हे इलेक्ट्रिकचं भांडं आहे, हे बघा बघू शकता.
सोनूला नको आहे म्हणून मी नाही जास्त टाकलं.
काय काय जण भट्टीवर करतात, छोट्या गॅसवर. हे इलेक्ट्रिकचं भांडं आहे बघा
सोनूला फक्त काकडी
सोनूला. आणि हे बघा फक्त काकडी, हे बघा, आणि चीज.
आणि चीज, चीज
आणि इथे चीज आहे, चीज त्याच्यावर टाकलं जाईल किसून. हे बघा फक्त सोनूसाठी.
सोनूसाठी फक्त,
हे बघा, हे बघा गाईस, बघा
कारण सोनूला आवडत नाही
सोनूला ते आवडत नाही म्हणून सोनूला साध्या पद्धतीने बनवलं जाते मस्तपैकी.
कांदा टमाटा. कांदा टमाटा आवडत नाही ना त्याला.
त्याला कांदा टमाटा अजिबात आवडत नाही. आणि हे बघा टाकलेलं आहे त्याच्या ह्याच्यात
भरभरून चीज.
भरभरून चीज.
तर हे बघा आपले सोनूचं झालं सँडविच.
हे बघा सोनूचं सँडविच तयार झालेलं आहे अशा प्रकारे.
आणि वरतून लावून घेऊ आपण परत एकदा बटर,
आणि याच्यावरतून पण बटर लावतो आपण बघा, जसं ते सँडविचवाले लावतात तसं आपण पण लावत आहे बघा. आणि चटणी पण लावली जाते हिरवी, नाही ना, नाही हिरवी चटणी नाही लावत.
नंतर लावायची, ती काढल्यावर लावायची.
हे बघा अशा प्रकारे.
आता आपण हे मेकरमध्ये ठेवूया.
हे बघा मेकरमध्ये ठेवूया आपण किती मिनटं, फक्त 10 मिनटासाठी.
हे बघा फक्त 10 मिनिटं. आणि हे मेकर आमच्या बाजूच्या ताईचं आहे, तर ते पण मी दाखवणार आहे तुम्हाला.
बाजूचं ताईचं आहे.
हे बघा असं बंद करायचं,
हे बघा, हे बघा असं बंद करायचं आणि इथून लावायचं.
हे बघा असं बंद करायचं आणि बटन चालू करायचं.
हां आणि
आणि ही जे ग्रीन बटन जेव्हा चालू होईल ना तेव्हा आपलं सँडविच पूर्णपणे तयार झालेलं असेल.
हां अच्छा, म्हणजे आता लाल बटन आहे, 10 मिनिटांनी ग्रीन बटन जेव्हा होईल तेव्हा सँडविच तयार होईल, तेव्हा ते काढून घ्यायचं याच्यामध्ये.
वा,
मस्त एक प्रकारे आहे, तर खूप छान हे आहे. तर तुम्हालाही परचेस करायचे असेल तर तुम्ही ऑनलाईन याच्या दुकानातून घेऊ शकता. इलेक्ट्रिक आणि हे बजाज कंपनीचं आहे, बघू शकता, खूप छान आहे.
ॲड कशाला करता लगेच ॲड कर.
बघा गाईस, हे बघा ग्रीन
झालं झालं.
ग्रीन बटन चालू झालंय, आता आपण इथून बंद करूया आणि हे खोलूया.
झालेलं आहे. आणि अशा प्रकारे आता स्विच बंद करायचा आणि ओपन करून घ्यायचं. हे बघा ओपन केलं, हे बघा तुमचे सँडविच तयार.
वाव,
किती चांगलं भांडं आहे ना मेकरचं, तर बघू शकता गाईस, तुम्ही परचेस करू शकता. हे बघा अशा प्रकारे आपला सँडविच हा रेडी झालेला आहे.
हे बघा गाईज, फक्त कडेकडेने थोडंसं सुट्टे करायचं, बाकी काही नाही.
हे बघा असं, हे बघा तुमचं सँडविच रेडी.
रेडी.
हे बघा.
आणि आपल्याला कट पण करू शकतो आपण. हे बघा, मधून अशी रेष येते त्याला सँडविच. हे बघा.
हे बघा, मस्तपैकी रेडी झालेलं आहे.
आता सजावट करते आणि मग डिश सर्व करते.
आता आता सगळं खाऊन घेऊ.
ठीक आहे, बघा असं कट करून घ्यायचं आहे गाईस, बघू शकता.
हे सोनूचं आहे.
मुशी मला माझं कोणचं आहे?
हे पहिले नाही, हे आपलं आहे, हे सोनूचं आहे.
बघा अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे.
हा, माझ्यावरती शो नको टाकू. हे तुझे आहे, माझं.
थोडंसं आपण बटर लावूया परत,
हे बघा थोडंसं अमूल बटर
चटणी लावूया.
तू पण. बापरे, एवढं घेतलं मला एवढं.
तुला चीज टाकलंय बेटा आतमध्ये. चल
वरती पण टाक ना चीज.
आणि चटणी आपण लावलेली आहे.
लावू लावू
लाव लाव लाव.
लाव.
तो नंतर घे सांग
नाही मला नको, मी एकच का मला भात आणि ते कालवण खायचं आहे ना. बघा अशा प्रकारे रेडी झालेलं आहे मस्त.
तुला.
चला तर मग.